परळीचा बाहुबली वाल्मिक कराडकडे कोट्यावधी रुपयांची काळी संपत्ती असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिक कराडच्या नावे मराठवाड्यामध्ये शेकडो एकर जमीन आणि पुण्यामध्ये कोट्यावधी रुपयांचे गाळे आणि पुण्यातल्या उच्चभ्रूवस्तीमध्ये आलिशान फ्लॅट असल्याचा आरोप करण्यात आलाय. सुरेश धस यांनी पैठणच्या सभेमध्ये वाल्मिकची कुंडली सादर केली आहे. बघूयात. वाल्मिक कराड जवळ कोट्यवधींची माया, सुरेश धस यांनी वाचून दाखवली संपत्तीची यादी. ड्रायव्हर वॉचमनच्या नावे शेकडो एकर जमीन. वाल्मिक कराडनं दहशत आणि गुंडगिरीतून अमाप संपत्ती गोळा केली आहे. ही गोळा केलेली संपत्ती वाल्मिकनं जमीन आणि रिअल इस्टेटमध्ये गुंतवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी पैठणच्या मोर्चात वाल्मिक कराडच्या नावे असलेल्या संपत्तीची यादीच वाचून दाखवली आहे. वाल्मिकनं वॉचमन, ड्रायव्हर आणि दुसऱ्या बायकोच्या नावे अमाप संपत्ती गोळा केल्याचा आरोप झालाय. सिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम नरोडे पन्नास एकर जमीन, शेंद्रा तालुका बार्शी ज्योती जाधव पन्नास एकर जमीन, सिमरी पारगाव तालुका माजलगाव मनीषा नरवडे दहा ते बारा एकर जमीन, सिमरी पारगाव माजलगाव योगेश सुदाम काकडे पंधरा ते वीस एकर जमीन, दिघोळ तालुका जामखेड ज्योती जाधव पंधरा एकर जमीन. पुण्यात एफ सी रोड सुशील पाटील बिल्डरच्या इमारतीत सात दुकानाचे गाळे बुक केले. एका गाळ्याची किंमत पाच कोटी रुपये. ज्योती जाधव यांच्या नावे तीन दुकान गाळे आहेत. वाल्मिक कराडच्या नावे चार दुकान गाळे आहेत. एमनोरा पार्कमध्ये पंच्याहत्तर कोटी किमतीच्या इमारतीचा एक माळा असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय.
आणि आकाने माल बी काय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन. मौजे शेंद्रा शेंद्री तालुका बार्शी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथं शेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे परत दहा बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे.
पुण्यातल्या एफ सी रोडवर रूफटॉप हॉटेल खरेदीचाही वाल्मिक कराडने तयारी दाखवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो. म्हणलं हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका को? ते म्हणले जरा ठहरो, बताते हैं. फिर म्हणलं हमको चाय तो पिलाओ. वो बोले पिलाते हैं. म्हणलं हम शाम को चायच पीते तो चायच पिलाओ, दुसरा काय मत पिलाओ. त्याला विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितलं होता आकानी, वरचं संध्याकाळी चालणारं हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये. तरी आमचा आका म्हणला होता पस्तीस देतो, देऊन टाक. पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं, म्हणून वाचलं.
वाल्मिक कराडची आहे त्यापेक्षाही जास्त संपत्ती असावी असा सुरेश धस यांचा संशय आहे. एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी नोकर म्हणून कामाला असलेल्या वाल्मिकचा गेल्या काही वर्षात एवढा उत्कर्ष कसा झाला असा सवाल उपस्थित केला जातोय. परळीचा हा काळा कुबेर कुणाच्या आशीर्वादानं मोठा झाला असा सवालही उपस्थित केला जातोय. पैठणहून विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, Mumbai.